भैयासाहेब नमस्कार.
नमस्कार.
आज आमच्या चॅनलनं जे गप्पा गोष्टी आणि बरंच काही या सदरात, परंतु गप्पा गोष्टी करण्यासाठी आलेलो आहे की आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहात. एकंदरीत सातारा जिल्ह्यात संपूर्ण परिस्थिती काय होईल असं आपला आपला अंदाज काय?
या ठिकाणी आपण जर बघितलं तर स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नंतर या जिल्ह्यानं प्रेम केलं आदरणीय पवार साहेबांच्या. आणि पवार साहेबांना प्रत्येक गावातला कार्यकर्ता, या जिल्ह्यातला कार्यकर्ता काय क्षमतेचा आहे ते माहीत आहे. निश्चित जरी आमचा पक्ष विभागला असला तर पवार साहेबांच्यावर प्रेम करणारी माणसं या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. लोकसभेला आपण बघितलं की आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं टक्कर दिली. आत्ता विधानसभेला या मतदारसंघामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये मी फिरतोय. जे काही लोक गेले होते त्यांनी परत त्या ठिकाणी पवार साहेबांच्या पक्षामध्ये यायचा निर्णय घेतला. दीपक चव्हाण साहेब असतील, संजयराजे नाईक निंबाळकर असतील, अनेक त्या ठिकाणी पक्षामध्ये परत कार्यकर्ते जॉईन होतात. या जिल्ह्यामध्ये 23 तारखेला जिल्ह्याचे चित्र वेगळे असेल निश्चितच.
नगरपालिका किंवा आपल्या इथं आता लोकलला तुमच्या रहिमतपूर लोकलमध्ये तुमचे अन्य अनेक विरोधक आहेत की जे नगरपालिकेला तुमच्या बरोबर असतात, परत आमदारकीला इकडं, लोकसभेला तिकडं, हा जो विषय असतो आणि तुम्हाला प्रत्येक वेळेला घेरण्याचा इथं प्रयत्न होतो, तुम्ही सापडत नाही, तो विषय आला आहे, परंतु तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न ज्या ज्या वेळेला होतो आणि परत तीच माणसं घेऊन तुम्ही नगरपालिकेचं काम करता, असं कशासाठी, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
राजकारणामध्ये राजकारण हे विचारवादात असते. आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मतदारसंघामध्ये काम करतो. ज्या पद्धतीने राजकारणामध्ये कधी कोण शत्रू नसतं, कधी कोण कायमचे मित्र नसतं. आता तुम्ही मगाशी म्हणला की काही माणसं घेण्याचा प्रयत्न करतात. 2001ला सगळे लोक एकत्र होते, जे आता माझे विरोधक आहेत ते सगळे एक लोक एकत्र असताना त्या ठिकाणी 17-0 मी केलं नाही. मी केलं म्हणजे गावानं त्या ठिकाणी मला संधी दिली. राजकारणामध्ये मी सातत्यानं जिल्हाध्यक्ष म्हणून नाही की नगराध्यक्ष म्हणून नाही, मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. आपण जर बघितल्या रहिमतपूरच्या ज्या ज्या शासनाच्या योजना राबवल्या त्या प्रभावीपणे राबवण्याचं काम केलं. म्हणजे उदाहरणार्थ पवार साहेबांच्या पंचसूत्री वस्ती बेघर वस्ती म्हणून 1972 साली ती वस्ती वसली होती. तिथं जवळपास 42 घरं RCC घरं त्या ठिकाणी लोकांना बांधून दिली. आज पंतप्रधान घरकुल योजनेचं राज्याला देशाला उद्दिष्ट आहे. मी अभिमानानं सांगतो की महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगलं काम हे आमच्या रहिमतपूर नगरपालिकेत केलं. आम्हाला त्या ठिकाणी 300 घरात 313 घरात आत्ता माझ्याकडे 322 घरं त्या ठिकाणी मंजूर होऊन जवळपास 20-25 घरं आहेत, तर आम्ही 300 घरं बांधून पूर्ण झालो. शेवटी नगरपालिकेत काम काय, स्वच्छता, पाणी, शिक्षण, लाईट व्यवस्था आणि माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. एक मुलांचं शिक्षण असेल, स्वतःचं घर असेल, मुलांचे लग्न असेल. त्या ठिकाणी 322 घरं म्हणजे हा फार मोठा टप्पा आहे. त्या ठिकाणी कुणी काय तर रहिमतपूर हे सातत्यानं आमच्या सर्वांच्या सहकारी नगरसेवक, मी अभिमानानं सांगतो महाराष्ट्रामध्ये नागरी क्षेत्रामध्ये एवढं स्वच्छ आणि चांगलं गाव की ज्या गावाला वसा आहे पुरोगामी विचाराचा, शाहू फुले आंबेडकर विचाराचा. माझ्या रहिमतपूरमधला कुठलाही नगरसेवक माझा कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत नाही. आणि चांगल्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आता तुम्ही बघितलं, येणारे सगळे रस्ते ते चारपदरी केलेले आहेत. आम्ही त्या ठिकाणी एक सुसज्ज वाचनालय, जवळपास 100 मुलं अभ्यास करतात. या 2 वर्षामध्ये रहिमतपूरमध्ये 15 मुलं ही MPSCच्या माध्यमातून त्या ठिकाणी पास होऊन ती सर्व्हिसला लागली आहेत.
या सगळ्या पाठीमागं आपल्या वडिलांचा आशीर्वाद फार मोठा. आपण माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात सर्वात यंग नगराध्यक्ष होण्याचा मान पहिल्यांदा महाराष्ट्रात मिळाला होता. याबद्दल आपलं मत काय?
मी वडिलांची शिक्षण संस्था वडिलांनी स्थापन केली. त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून राजकारणात आलो. आणि राजकारणामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी मला त्या काळचे त्या त्यावेळचे नेते डॉक्टर सालुंखे पाटील असतील, त्यानंतर आता या 3 टर्मला आदरणीय बाळासाहेब पाटील असतील किंवा राज्याचे माजी मुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, आदरणीय पवार साहेब असतील, ह्या सगळ्या लोकांनी मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली या विकासामध्ये. आणि गावातला विश्वास म्हणजे सार्थ ठरवण्यात मी यशस्वी झालो, तर मला अभिमान आहे. रहिमतपूरचा इतिहास बघितला तर माझ्या वडिलांना त्या ठिकाणी 5 वर्ष संधी मिळाली. स्वर्गीय बाबासाहेब माने हे राजकारणामध्ये 5 वर्ष रहिमतपूरमध्ये नगराध्यक्ष होते. आदरणीय संपतदादा हे 5 वर्ष राजकारणात होते. वासुदेव माने ते आता एकनाथ शिंदे गटाबद्दल काम करतात, तेही 5 वर्ष होते. परंतु 25 वर्ष त्या ठिकाणी लोकांनी मला काम करण्याची संधी दिली. त्यांचा खूप आभार आहे.
आता मला म्हणजे मला तुमची अनेक वेळेला आता तुमची जिल्हा बँकेला सुद्धा सीटच्या वेळेला काय झालं, परत आमदारकीची तर तुम्ही लायक आहात, त्याचा म्हणजे माझ्या व्यक्तिगत ह्याचा व्यक्तिगत माझ्या म्हणण्याप्रमाणे की आमदारकी खरं तुम्ही आता लढायला पाहिजे होती, तो विषय आलाय. परंतु आता आपल्याला काय विधान परिषद किंवा असं काय म्हणजे हे प्रलोभन किंवा काय कुणी दाखवलंय
असं काय नाही. शेवटी का प्रत्येक कार्यकर्त्याला राजकारणामध्ये काहीतरी उद्दिष्ट असतं, ध्येय असतं. आज आम्ही सर्व कार्यकर्ते राजकारणामध्ये आज आमच्या पक्षाचा पडता काळ होता आणि पवारसाहेबांच्या पडत्या काळामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे जिल्ह्यामधील राज्यामधील अनेक नेते माणसं सोडून गेली, परंतु 10 वर्ष पडत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार होतं. त्या काळात मी अध्यक्ष म्हणून काम केलं. त्यानंतर आमचं महाविकास आघाडी सरकार आलं, त्या काळात मी अध्यक्ष होतो. पक्षाचं विभाजन झालं, त्यानंतरही पक्षामध्ये काही जिल्ह्यांमधील ठराविक लोक पक्षाबरोबर पवारसाहेबांसोबत राहिली. त्यामध्ये मी माझी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली. लोकांना वाटत होतं की माझे दादांचे संबंध खूप चांगले आहेत आणि आजही दादांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आस्था आहे, त्यांनी मला खूप मदत केली. परंतु राजकारण हे विचारवाचक असतं. भारतीय जनता पार्टीचं जर विचारसरणीमध्ये तर या देशामध्ये भारतीय जनता पार्टीनं जे राजकारणामधला स्तर आहे तो स्तर घसरवला आहे. आपण जर बघितलं आज तरुणांना बेकारी असेल, शेतीमालाला दर नाही. हे 14 साली ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने आश्वासन दिलं ते आश्वासन कुठलंही पूर्ण त्यांच्याकडून होऊ शकलं नाही. आणि राजकारणामध्ये जातीवाचक राजकारण हे कधीही या महाराष्ट्रानं स्वीकारलं नाही. या महाराष्ट्रानं देशाला दिशा देण्याचं काम केलं. आज मी वाचक म्हणून खूप चांगली पुस्तकं वाचतो. शाहू फुले आंबेडकर हा विचार खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जो सर्वदूर गेला. आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्रातल्या अनेक योजना या देशाने स्वीकारल्या. म्हणजे ज्या काळामध्ये भारत देशामध्ये संरक्षण खातं अडचणीत आलं त्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी नेहरूंच्या आग्रह खातर त्यांनी संरक्षण खातं स्वीकारलं. म्हणजे आपण जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रानं देशात दिशा दिली. आज या राज्यामध्ये राजकारणामध्ये बोलायचं म्हटलं तर माणसं खूप वैतागले. राजकीय माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन त्या ठिकाणी लोकांचा बदलला आहे. म्हणजे आजपर्यंत कार्यकर्ते कुठले कार्यकर्ते विकत घेत होते, परंतु आता आमदारही विकत घ्यायला सुरुवात झाली. आपण जर बघितलं तर सामान्य माणसं 50 खोके एकदम मोठे, शेवटी आमदार विकत घेतले. पक्ष ज्या माणसानेच पक्ष स्थापन केले त्यांचा पक्षाचा संस्थापकाला पक्ष त्या ठिकाणी बाजूला काढून पक्षाने चिन्ह त्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी या महाराष्ट्रामध्ये मुंबईसाठी असेल किंवा महाराष्ट्रामध्ये प्रबोधन ठाकरेंचा वारसा चालवला. त्या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हायजॅक करून त्या ठिकाणी तो एक सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देण्यात आला. आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादीची निर्मिती केली. त्या पवार साहेबांचा पक्ष हे त्या ठिकाणी चिन्ह आणि पक्ष त्या ठिकाणी दुसऱ्या विचाराच्या माणसांना दिला गेला.
आता मला प्रश्न एक पडतो की सध्या बीजेपीची एकच घोषणा, एक रहेगा तो सेफ रहेगा. आता मला तुम्ही सांगा की आपल्या सातारा जिल्ह्यात किंवा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र अशी काय परिस्थिती कुठं वाटते का आपणाला की एक नाही राहिलं तर आपण सेफ नसणार आहे, असा काय विषय कुठं वाटतो?
त्याचं गंमत म्हणजे सांगा, या देशामध्ये 10 वर्ष सरकार भारतीय जनता पार्टीचं, 10 वर्षानं भारतीय जनता पार्टीने ही घोषणा द्यावी की कटेंगे तो बटेंगे, म्हणजे ह्याचा विनोदाचा भाग वाटलाय.
ते मला तेच विचार हा
म्हणजे आज राजकारणामध्ये धर्माच्या नावावर राजकारण करत असत, म्हणजे भारतीय जनता पार्टीचं राजकारणाची पद्धत बघा तुम्ही, की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं या 10 वर्षामध्ये राज्यामध्ये केंद्रामध्ये सत्ता आहे आणि 10 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये काय केलं त्यांना सांगायला नाही.
नाव
मग आता सांगायचं काय, तर कटेंगे तर बटेंगे.
म्हणून कटेगे तर बटेगे.
आणि सरकार केंद्रात त्यांचं आहे, राज्यात त्यांचं आहे, आणि कुठं म्हणजे असं कुठं दंगली घडल्या, कुठं काय झालं.
बरोबर
आता आपण जर विचार केला महाराष्ट्राचा, पुरोगामी महाराष्ट्राचा, जेव्हा मुंबईत बॉम्बस्फोट झाले तेव्हा आदरणीय पवार साहेब केंद्रात मंत्री होते आणि मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, ती मुंबई पूर्ववत झाली पाहिजे. तर मुंबईमध्ये काय झालं तर त्या ठिकाणी देशाला परवडणार नाही, जगाला परवडणार नाही. पवार साहेबांनी केंद्रातला राजीनामा दिला आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाले. दुसऱ्या दिवशी साहेबांनी मुंबई पूर्ववत केली. मला आठवतो एक प्रसंग, शहाजींना होते, आम्ही गेलो, साहेबांचा कार्यक्रम दिलेला होता. तेव्हा सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब होते, देशाचे प्रणब मुखर्जी हे राष्ट्रपती होते. त्यांनी एक भाषणाचं शेवटचं वाक्य वापरलं की सलाम शरद पवार, सलाम मुंबई.
बरोबर
म्हणजे एवढं मोठं काम पवार साहेब. आता कुठेही दंगली नाहीत, परंतु राजकारणासाठी दंगली घडवायची असतील तर ते, आणि हिंदुत्व हा मुद्दा नाही, शेवटी जात धर्म प्रत्येकाचा, मी हिंदू आहे, मलाही माझ्या जातीचा अभिमान आहे, परंतु त्या ठिकाणी बेकारीचा प्रश्न असेल, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्याचा मालदर आहे.
बरोबर. म्हणजे आता मला सर बरं का भैया साहेब, मला एकच सांगा की म्हणजे ह्यांचं ह्या सगळ्या गोष्टीवरनं दुर्लक्ष करायचं किंवा लोकांनी दुर्लक्ष केलं पाहिजे आणि कटेंगे तो बटेंगे, एक आहे तो सेफ आहे असं जे आपण म्हणतो, म्हणजे किंवा हे जे पुढारी म्हणतात किंवा म्हणजे जे कोणी म्हणतात त्यांचे ते, तर म्हणजे ह्यांचं हा संपूर्ण लोकांचं दुर्लक्ष, म्हणजे लोकांनी दुर्लक्ष केलं पाहिजे आणि एक आहे तो सेफ आहे, कटेंगे तो बटेंगे ह्या विषयावर त्यांनी फक्त लोकांचा फोकस करायचा ठरवलं आहे का?
नाही नाही, मी एक माझ्या एक वाचनामध्ये एक वाक्य आलं की भूल दिल्याशिवाय ऑपरेशन करता येत नाही, बरोबर, आणि दिशाभूल दिल्याशिवाय राजकारण करू शकत नाही. ते दिशाभूल करून भारतीय जनता पार्टी या देशामध्ये राजकारण करते, म्हणजे हे सिद्ध झालेलं आहे.
बरोबर.
भैयासाहेब, या सगळ्या आपण सगळं आता बघितलं, एक रहेंगे सेफ रहेंगे कटेंगे बटेंगे हा सगळा विषय झाला. परंतु आता यानंतर कराड उत्तरमध्ये तुमच्या तुमच्या मतदारसंघात म्हणतोय, तुमच्या ह्या मतदारसंघात आणि कोरेगाव मतदारसंघात, म्हणजे कोरेगाव मतदारसंघाला जर आपण नसला, आता आदरणीय अण्णा आहेत तिथं, शहाजी अण्णा आहेत, शहाजी अण्णा कोरेगाव मतदारसंघात, ते पण कराड मतदारसंघातच आहे. मला काय म्हणायचं आहे की तुमच्या कराड उत्तरमध्ये आणि कोरेगावमध्ये साधारण सीटांचं काय होईल?
आपण जर बघितलं तर या मतदारसंघात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आहे आणि बाळासाहेब पाटलांचं लोकांशी असणारा संपर्क, सह्याद्री कारखान्याच्या माध्यमातून जे शेतकऱ्याच्या उन्नतीसाठी विकासासाठी केलेलं काम, म्हणजे आपण जर बघितलं तर प्रत्येक इलेक्शनला हे विरोधक असतात. 5 वर्ष हे कुठेही दिसत नाही. शेवटच्या 6 महिन्यामध्ये इलेक्शन यायचं, इलेक्शन उभं करायचं प्रयत्न करायचा, वाम मार्गात पैसा कमवायचा आणि त्या पैशाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तरुण पिढी हे बुडवायचं काम करायचं. मी निश्चित खात्री देतो की बाळासाहेब पाटील हे विचाराचं राजकारण करणारे माणसं आहेत. आपण बघितलं तर राजकारणाची पुढची जी ऊब फार वाईट आहे. बाळासाहेब पाटील मंत्री होते, आमचं सरकार पडलं, त्या बाळासाहेब पाटलांना ही समोरून ऑफर आलत्या, तुम्ही त्या ठिकाणी आमच्या विचारावर आलात तर तुम्हाला मंत्री पद. बाळासाहेबांनी सांगितलं की माझा मतदारसंघ आहे स्वर्गीय म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आहे, पी डी पाटलांचा विचार आहे, त्या विचाराशी मी कधी कृतज्ञता करणार नाही. मला निश्चित खात्री आहे की आता या मतदारसंघामध्ये अनेक सकस कार्यकर्ते आहेत. उदाहरणार्थ शहाजी अण्णा दामनेर भागातून या भागातून काम करतात, संभाजीराव तात्या गायकवाड वाठार, कांतीलाल पाटील असतील, मी असेल, देवराजदादा पाटील असतील, मानसीराव दरबार, चंद्रकांत जाधव आप्पा असतील किंवा जितेंद्र पवार असतील, एवढे सजग कार्यकर्ते आहेत. परंतु सगळे आज सगळे तुल्यबळ कार्यकर्ते आहेत. परंतु त्या ठिकाणी आम्ही एका विचाराने, शेवटी एखादं नेतृत्व एका दिवसामध्ये वाढत नाही, त्या नेतृत्वाच्या पाठीमागे सगळ्यांनी ठाम उभं राहावं. म्हणजे बाळासाहेब पाटलांच्या नेतृत्वाच्या विश्वास ठेवून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आज जर समोरचा उमेदवार बघितला तर त्या उमेदवारापेक्षा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं काम चांगलं आहे. निश्चित म्हणजे समोरचा उमेदवार घ्या, त्या तोडीचा त्याच्यापेक्षाही चांगले आमचे कार्यकर्ते आहेत.
बरोबर.
मी आता 7-8 वर्ष जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे.
हो, जिल्हा बँकेत होता, राष्ट्रवादीचा अध्यक्ष आहे.
शहाजी अण्णा आमचे राज्य लेखा समिती होते. जे संत गाडगे महाराज स्वच्छता अभियानमध्ये देशामध्ये चांगल्यात चांगलं काम केलं. म्हणजे ज्या वेळेला देशाच्या राष्ट्रपतींनी गौरव केला ग्रामविकास विभागाचा, त्या विज्ञान भवनमध्ये देशाच्या सरपंचांच्या वतीनं शहाजी अण्णांना बोलायची संधी मिळाली. आता ते काम चांगलं आहे. ते संभाजी तात्या जवळ 15-20 वर्ष त्या ठिकाणी डायरेक्टर म्हणून काम करतात कारखान्यात. त्यांच्या मागे त्यांचं गाव आहे, विभाग आहे, कांतीलाल पाटील असतील, देवराज दादा सभापती म्हणून काम केलं, शिक्षण सभापती म्हणून काम केले, पंचायत समिती सभापती म्हणून काम केलं. तसंच समोरच्या उमेदवाराचा एक राजकीय अनुभव सांगू द्या. ते पैसा आहे म्हणून तुम्ही उमेदवार होऊ शकता हे नाही राजकारणामध्ये चालत नाही.
म्हणजे सध्या पैसा हा निकष झालाय उमेदवारी मिळवण्यासाठी.
परंतु ते ते आता जर असं तुम्ही म्हणला तर मग या देशात तर टाटा बिर्ला देशाच्या ताब्यात, अदानी अंबानी देशाचे पंतप्रधान होते.
अगदी बरोबर,
राजकारणामध्ये जे स्तर आहे, आज भारतीय जनता पार्टी तुम्ही माहिती घ्या, 3.5 वर्ष झालं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका इलेक्शन झालं, नवी मुंबई महापालिका इलेक्शन 4 वर्ष झाली झालं नाही. म्हणजे कार्यकर्ता तयार होण्याचा ट्रॅक, 3 सिस्टीम होती, ती उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं.
बरोबर, उद्ध्वस्त काम करण्याचं काम, बरोबर, अगदी बरोबर.
त्यांना वाटत होतं हे जर इलेक्शन झालं तर परत आपला महाविकास आघाडी भक्कम होईल, राज्यात सत्ता यायला. परंतु त्यांनी काय केलं म्हणजे कोंबडा झाकला म्हणून पाठ होत नाही असं नाही.
तरी सूर्य उगवाय थांबत नाही.
त्यांनी काही इलेक्शन न घेऊ द्या, येणाऱ्या इलेक्शनमध्ये या राज्यामध्ये मी ठामपणे सांगू शकतो की महाविकास आघाडीच्या विचाराचं सरकार होणार आहे. आदरणीय पवार साहेब आज शेवटचा नेता आहे या महाराष्ट्रामधला की तो पुरोगामी चेहरा आहे. शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचाराचा चेहरा आहे आणि त्याच्या विचाराच्या पाठीमागे महाराष्ट्र उभा राहणार. तुम्ही बघितलंय की अनेक गेले राजकारणामध्ये, साहेबांचं जर बघितलं तर वादातीत आहे. त्यामुळे निश्चित पवार साहेबांच्या मागे परत जिल्हा उभा राहील, महाराष्ट्र उभा राहील. आणि तुम्ही जर आता चर्चा केली कोरेगाव मतदारसंघाचा, शशिकांत शिंदे सारखा माथाडीमधला काम करणारा एक कार्यकर्ता की ज्या खऱ्या अर्थानं अण्णासाहेब पाटलांनी माथाडीला न्याय दिला, त्यामध्ये त्या काळात पवार साहेब मुख्यमंत्री होते. पवार साहेबांनी माथाडीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं शेवटी ग्रामीण भागातली माणसं पोटाचे खळगे भरण्यासाठी, स्वतःच्या प्रपंच उभा राहण्यासाठी, मुलांचं शिक्षण होण्यासाठी, मुलींचं लग्न होण्यासाठी मुंबईमध्ये जाऊन त्या ठिकाणी हमालीचं काम करत होते. त्या वर्गाला ताकद देण्यासाठी अण्णासाहेब पाटलांनी माथाडी विकास मंडळ केलं. त्या माथाडीला खऱ्या अर्थानं सामाजिक असेल, आर्थिक असेल, ही प्रतिष्ठा आदरणीय पवार साहेबांनी दिली. आणि त्यांच्या विचाराचा माणूस त्या ठिकाणी राजकारणामध्ये असेल तर ते चांगल्या पद्धतीने काम करू शकतो, हे साहेबांनी ओळखलं. म्हणून माथाडीचा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी सुरुवातीला आणलं, जावलीत उभं केलं, परत कोरेगावात उभं केलं. आणि मला निश्चित खात्री आहे की शिंदे साहेब हा एक निष्ठावंत शिलेदार आहे शरद पवार साहेबांचा. या इलेक्शनमध्ये आता लोकसभा झाली, लोकसभेमध्ये त्यांचा थोड्या मतांनी पराभव झाला. ट्रम्पेट आणि तुतारी यामध्ये तुम्ही आता परवा अजितदादांनी पण सांगितलं की राजे वाचले, ट्रम्पेटमुळे राजांचा पराभव झाला नाही, हे अजितदादांनी स्वतः मान्य केलं.
बरोबर, अगदी अगदी
आणि एवढा पराभव होऊनही लगेच 2 महिन्या 4 महिन्यामध्ये पवार साहेबांनी हाक दिल्यानंतर शिंदे साहेब त्या ठिकाणी उभे राहिले. आता वारं बदललंय, म्हणजे आपण जर बघितलं तर निश्चित मला खात्री आहे की शशिकांत शिंदे साहेबांचाही विजय व्हायला काही या मतदारसंघात अडचण नाही.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो भैया. मी आता काल ज्या वेळेला टीव्ही बघत होतो त्यावेळेला अजितदादा असं म्हटले की आता साहेबांचे शेवटचे इलेक्शन आहे, आता बारामती मलाच सांभाळायचे आहे. त्याच्यावर साहेबांनी उत्तर दिलं, परंतु आपलं मत काय या गोष्टीवर?
शेवटी पवार साहेबांचं वय, त्यांचा राजकीय अनुभव, असं प्रत्येक इलेक्शनच्या अगोदर माणसं म्हणायची साहेबांचं शेवटचं इलेक्शन. असं फार म्हणजे अनेक माणसांचं साहेबांनी तुम्ही बघितलं तेव्हा साहेबांचं कॅन्सर सारख्या आजारातून साहेब उठले.
बरोबर.
मला आठवते त्यावेळेला साहेबांच्या तोंडातून रक्तस्राव होत होता, परंतु तेव्हा महाराष्ट्रामध्ये फिरले आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे विचार सहकार. आज ही महाराष्ट्राने देशात दाखवा की 83-84 वर्षी आज साहेबांच्या 6 सभा आहेत. उद्याही साहेब पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगलीपासून सुरू करतात. उद्या शेवटची सभा रहिमतपूरमध्ये आहे 6 वाजता. या दिवसामध्ये 6-6 सभा घेऊन राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करतात. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्र अडचणीत असतो, अतिवृष्टी असेल, भूकंप असेल, दुष्काळ असेल, या त्या काळामध्ये आपण जर बघितलं तर शासकीय यंत्रणा यायच्या अगोदर साहेब तिथे पोहोचतात. आणि साहेबांचं रिटायरमेंट शेवटी देवाचं विचार, हे साहेबांची क्षमता. आज ही साहेब सकाळी 7 पासून, म्हणजे मी जर तरुण असलो तर आम्ही थकतो, पण साहेब थकत नाही. त्यामुळे असं कोणी म्हणू शकत नाही की हे शेवटचं इलेक्शन साहेबांचं आहे. जोपर्यंत महाराष्ट्रातल्या लोकांचं साहेबांच्यावर प्रेम आहे तोपर्यंत साहेब या महाराष्ट्रामध्ये काम करणार. आणि साहेबांनंतर तुम्ही म्हणला तर असं तुम्ही चेहरा दाखवा की महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांनंतर दिल्लीला डोळे दाखवू शकतो.
नाही, बरोबर.
तुम्ही दाखवा ना चेहरा.
कोण येणार
भारतीय जनता पार्टी घ्या, शिवसेना घ्या, काँग्रेस घ्या, राष्ट्रवादी घ्या, ठीक आहे.
नाही.
प्रमोद महाजन होते, मुंडे साहेब होते, की देश लेवलला माणसं काम करणारी माणसं काम होते.
प्रगल्भ प्रगल्भ माणसं होती, प्रगल्भ माणसं.
त्यानंतर आदरणीय पवार साहेब, म्हणजे असा माणूस दाखवा की जो देश लेवलला सगळ्या पक्षांच्या सर्व धर्माशी, सर्व जातीशी, सर्व राज्यात म्हणजे इंडिया आघाडीचं जे नेतृत्व करतात, कोण अध्यक्ष आहे महत्वाचं नाही, परंतु महाराष्ट्र देशामध्ये स्टॅलिन असेल, जयललिता असतील, म्हणजे सगळ्या देशातल्या सगळ्या नेत्यांशी फक्त एकमेव माणूस आहे पवार साहेब, ही संवाद साधू शकतो.
बरोबर. हो, सगळे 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 पुढारी नेत्यांचे, बरोबर, ज्यांचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट. आता मला एक तुम्हाला प्रश्न, म्हणजे प्रश्न म्हणण्यापेक्षा पाठीमागे पवार साहेबांचं सुद्धा आपण बघितलं की पाठीमागे सुद्धा पवार साहेबांना काहीतरी 48-50 काहीतरी सोडून गेले होते, त्यातले दोनच फक्त पवार साहेबांच्या बरोबर होते. 48च्या 48 साहेबांनी घरी लावले होते. <laughs> त्यावेळेला मला सांगा की त्यावेळेला सुद्धा अशीच परिस्थिती होती ना?
आता हा प्रश्न खूप अवघड आहे. मी राजकारणामध्ये छोटा कार्यकर्ता. आता हे जेव्हा आपण 23 तारखेला बोलू त्यावर पवार साहेब बोललेत आणि पवार साहेबांच्या अध्यक्षांना बोलणं उचित होणार नाही.
ठीक आहे,
आमच्या नेत्यांनी बोललेलं आहे आणि महाराष्ट्राचा सेन्स पवार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणेच मला येतो ऐकू, त्यामुळे आता ह्या विषयी मी बोलू शकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.